खरं तर ही जी लढाई आहे, ही जी निवडणूक आहे, ती हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक आहे, लक्षात घ्या. ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, ती घटना बदलण्याचा घाट ह्या बीजेपी वाल्याच्या पिलाव्यांनी ठरवलेला आहे, घातलेला आहे. खरं तर पाटील साहेब, हे जे आर एस एस वाले आहेत ते आंब्यांना आंबा पाडण्याच्या नादात आहेत, आंब्यांना आंबा पाडण्याच्या नादात आहेत. ह्या देशाचे राष्ट्रपती एक दलित आदिवासी महिला, यांना त्यांनी राष्ट्रपती पद दिलेलं आहे आणि मोदी स्वतः म्हणतात मी ओबीसी आहे. दोन हजार पंचवीस ला त्यांना या देशाची घटना बदलायची आहे, हे आर एस एसचा अजेंडा आहे. आणि हे बदलायचं असताना एक मागासवर्गीय स्त्रीच्या सैन्य ही घटना बदलण्याचा घात ह्या बीजेपी वाल्यांनी घातलेला आहे. ते उद्ध्वस्त करण्याची निवडणूक ही म्हणजे दोन हजार चोवीस ची लोकसभा आहे माझ्या बांधवांनो. आज या मतदारसंघामध्ये सत्यजित आबा उभे आहेत. समजून घ्या माझ्या बांधव, ही निवडणूक कुणाच्या नात्या गोत्याची नाही, जाती गोतीची नाही, या देशाला, या देशाची घटना वाचवणारी ही निवडणूक आहे. मी एवढंच सांगतो माझ्या बांधवांनो, वेळ कमी आहे. ह्या देशाचा प्रोटोकॉल काय सांगतो, घटनेचा प्रोटोकॉल काय सांगतो की राष्ट्रपती आल्यानंतर पंतप्रधान उभं राहूनच सॅल्यूट दिला पाहिजे. पण याच्या उलट प्रक्रिया सुरू आहे. राष्ट्रपती उभे आहेत आणि पंतप्रधान खाली बसून त्यांना नमस्कार करतायत. हा घटनेची मोडतोड नाही का? हा प्रोटोकॉल मोडलेला नाही का? अशा पद्धतीचा सगळा कारभार उलट चाललाय माझ्या बांधवांनो. सव्वा वर्ष शेतकरी दिल्लीच्या त्या सीमेवर बसले. घटना काय सांगते? एखादं मोठं आंदोलन झालं तर राष्ट्रपतीनं किंवा आमच्या पंतप्रधानांनी समोर जायचं असतं, चर्चा घडवून आणायची असते, ते आंदोलन शांत करायचं असतं. सव्वा वर्ष झालं आमचे शेतकरी बसले, सातशे शेतकरी मेले, सातशे. पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी शेतकऱ्यांच्या समोर गेलेले नाहीत. ही घटनेची मोडतोड नाही का? पत्रकारांच्या समोर गेले दहा वर्ष या देशाचा पंतप्रधान आलेला नाही. घटना काय सांगते? या देशाचे चार खांब आहेत, त्यातला प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया एक खांब आहे, तो आपल्या समाजाचा आरसा असतो. पंतप्रधानांना त्यांच्या समोर जायचं असतं, विचारलेल्या प्रश्न उत्तर द्यायचं असतं. गेले दहा वर्ष या देशाचे पंतप्रधान पत्रकारांच्या समोर गेलेले नाहीत. मन की बात म्हणतात आणि खोटं बोलून मोकळं होतात.
मन की बात सगळं खोटं आहे माझ्या बांधवांनो. हे सांगतात हा देश आर्थिक दृष्ट्या सुबत्ता पाच नंबरला गेलेला आहे. माझ्या बांधवांनो, खोटं आहे ते खोटं. जर हा देश आर्थिक दृष्ट्या पाच नंबरला जगात असेल तर ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य का देत आहे? याचा अर्थ या देशातले ऐंशी कोटी जनता अर्धपोटी राहते. हा देश पाच नंबरला गेला आर्थिक दृष्ट्या म्हणतात, खोटं आहे ते. जगाचा सर्वे झालेला आहे, दरडोई उत्पन्नाचा सर्वे झालेला आहे. त्या दरडोई उत्पन्नाच्या सर्वेमध्ये भारताचा एकशे चव्वेचाळीस नंबरला नंबर आहे, एकशे चव्वेचाळीस. आमचं दरडोई उत्पन्न खालावत चाललेलं आहे. आमचा देश ऐंशी टक्के पोटाला महाग आहे. अरे या देशामध्ये वस्तू तयार करणारे कारखाने सरकारच्या मालकीचे होते, सुविधा सरकारच्या मालकीच्या होत्या, पोरं शिकत होती, नोकरीला लागत होती, सरकारने मग पगार घेत होती, रिटायर झाले पेन्शन घेत होती आणि बंगले गाड्या आपण वाढत होतो, उडवत होतो. सगळ्या वस्तूचे कारखाने नरेंद्र मोदींनी विकले, सगळ्या कंपन्या विकल्या, त्या खाजगी झाल्या आणि खाजगीकरणामध्ये मशिनरी आल्या, ठेकेदारांनी मशिनरी आल्या, आपल्या हाताचं काम गेलं. सगळ्या सुविधा खाजगी केल्या. काय सुविधा तुमच्या? बँक तुमची सुविधा आहे, एल I C तुमची सुविधा, रेल्वे तुमची सुविधा आहे, विमान तुमची सुविधा आहे, दवाखाना तुमची सुविधा आहे, कॉलेज, महाविद्यालय, विद्यापीठ, शाळा हाय तुमच्या सुविधा आहेत. या सगळ्या नरेंद्र मोदींनी खाजगी केल्या. केल्या का नाही? आणि त्या खाजगीकरणामध्ये लागलीच नोकरीला व्यक्ती किंवा मुलगा किंवा मुलगी सरकारी निवांत पगार नाही, रिटायर झाल्यानंतर पेन्शन नाही, जगायचं कसा हा फार मोठा प्रश्न आहे.